सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. सुपा एम I D C परिसरातील हंगा गावातील ट्रान्सपोर्ट ऑफिस फोडून चोरट्यांनी laptop, xerox printing, WiFi machine असा एकूण एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत वैभव विश्वनाथ नगरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुपा पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस नाईक मासळकर करीत आहेत. कोपरगाव शहरातील श्री साई वात्सल्य बहुउद्देशी सेवा संस्थाच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीचा अतूट प्रेमाचा व बंधनाचा सण होय. प्रत्येक भाऊ बहीण हे हा सण साजरा करण्यासाठी एकमेकांकडे जात असतात. मात्र पोलिसांना आपले कर्तव्य बजावण्यासाठी म्हणजेच जनतेचे रक्षण करण्यासाठी बांधील राहावे लागते. त्यामुळे ते सणाला महत्त्व देण्याआधी जनतेच्या रक्षणाला प्राधान्य देतात. पोलिसांना देखील भावना असतात, ह्या भावनेची कदर व्हावी या हेतूने सामाजिक कार्यकर्ते अग्रेसर असलेल्या श्री साई वात्सल्य बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने शहर पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यासह पोलीस बांधवांना संस्थेचे अध्यक्षा श्रीमती रत्ना चांदगुडे, छाया पाटील, सहाय्यक फौजदार नंदा गलांडे, स्नेहल शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुनंदा दराडे यांनी राखी बांधून शुभेच्छा दिल्या.
आज कोपरगाव शहरी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बांधवांना राखी बांधून आम्ही रक्षाबंधन साजरा केला. आमचे बंधू आमच्याजवळ आज असत नसत, ते येतात जातात, पण चो वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि ट्वेंटी बाय सेवन दिवस हे पोलीस स्टेशन आमचं संरक्षण करतं. कोणत्याही वेळे काळीला ते एक बंधू तरी आमच्या वर्षातून एकदा दोनदा येईल, पण हे वर्षभर आमच्या पाठीशी पाठीराखे म्हणून आमचं संरक्षण करतात आणि त्याचं कुठेतरी ऋण आम्ही व्यक्त करावं म्हणून हा पोलीस स्टेशनला आज आम्ही रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि त्यां त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. असं.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागात रविवारी सकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहू लागलेत. पाझर तलावांमध्ये पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. डोळासणे येथे पंचेचाळीस मिमी तर घारगाव येथे एक्केचाळीस मिमी पावसाची नोंद झाली आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून कडक ऊन पडत होते. पावसाने दांडी मारल्याने नागरिक उकाड्याने हैराण झाले होते. फुलोऱ्यात आलेल्या बाजऱ्या, सोयाबीन अगदी खरीपाची पिके सुकू लागल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत होते. रविवारी सायंकाळी पठार भागातील अनेक गावांमध्ये जोरदार पाऊस झाल्याने बळीराजा सुखावलाय.
मांडवे ते शिराढोण या गावादरम्यान नव्याने डांबरीकरणाचे चार कोटी रुपयांचे काम मागील एक महिन्यांपासून भर पावसात सुरू आहे. मागील महिन्याभरापासूनच या परिसरात रोज पाऊस पडत आहे. अशाही परिस्थितीत डांबरीकरणाचे काम सुरूच आहे. त्यामुळे या रस्त्यावर डांबराचा काहीही उपयोग होत नसून सदर रस्त्याच्या कामाची जबाबदारी आपल्या विभागाचे शाखा अभियंता यांच्याकडे आहे, अन्यथा आम्हाला आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करावे लागेल असा इशारा या निवेदनात दिलाय. मुळा धरणाच्या पाणलोट व लाभ क्षेत्रावर काल सोमवारी जोरदार पाऊस झालाय. मागील काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. सोमवारी झालेल्या पावसाने राहुरी परिसरात तब्बल दोन तास हजेरी लावून पाणीच पाणी केलंय. दरम्यान पाणलोट क्षेत्रावरही पाऊस बरसल्याने मुळा धरणातील आवक वाढणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाकडून मिळत आहे. मुळा धरणाचा पाणीसाठा तेवीस हजार एकोणपन्नास दशलक्ष घनफूट म्हणजे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के भरले आहे. सध्या सातशे पंच्याण्णव क्युसेकने आवक सुरू आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोलकाता येथील डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ शहरातील सर्व डॉक्टरांनी दवाखाने बंद ठेवले. सकाळी शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर आझाद मैदानावर झालेल्या सभेत गुन्हेगारांवर कडक कारवाई करावी, आरोपींना फाशीची शिक्षाची मागणी करण्यात आली. Indian Medical Association, Indian Dental Association, taluka medical association, Sant Luke hospital nursing school, साखर कामगार nursing school, lab technician association, आरोग्य कर्मचारी यांच्या वतीने शहरातील मुख्य रस्ता शिवाजी रस्ता मार्गे निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर आझाद मैदानावर निषेध सभा पार पडली. शहर व ग्रामीण भागात विजेच्या लपंडावामुळे नागरिक त्रस्त झालेत. पावसाळा असल्यामुळे विजेचा पुरवठा खंडित होत आहे. देखभाल दुरुस्तीसाठीही वीज पुरवठा खंडित केला जातो. अशावेळी शहरातील महावितरण कार्यालयातील लँडलाईन फोन कायम व्यस्त असतो किंवा तो कोणीही उचलत नाही असा अनुभव आहे. सध्या मोबाईलचा जमाना आहे, त्यामुळे महावितरणाने देखील तक्रारी करण्यासाठी मोबाईल नंबर दिले आहे. त्यावर मात्र कर्मचारी तत्पर असल्याचे रियालिटी चेकमधून दिसून आलंय. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार परिसरामध्ये पावसाने मोठ्या विश्रांतीनंतर दमदार हजेरी लावली. त्यामुळे खरीप हंगामातील पिकांना नवसंजीवनी मिळणार आहे. यंदा हवामानाच्या सुरुवातीस जोरदार पाऊस झाला, त्यामुळे खरीप हंगामातील पिकांची उगवणीही चांगली झाली. मात्र मागील महिन्यात पावसाने दांडी मारली, याचा फटका शेती पिकांना बसला आहे. यामध्ये पिके सुकू लागली. रविवारी सोमवारी असे दोन दिवस खरवंडी परिसरात जोरदार पाऊस झालाय.
नेवासे तालुक्यातील सोनं येथून बाजार करून घराकडे मोटारसायकलवरून परतत असताना ट्रकने दिलेल्या धडकेत मोटारसायकलीवरील सून ठार झाली तर सासरे गंभीर जखमी झाल्याची घटना गणेशवाडी येथे घडली. घराच्या अगदी जवळ आल्यावर समोरून भरधाव येणाऱ्या सिमेंटच्या ट्रकने समोरून मोटारसायकलला जोराची धडक दिली. त्यामध्ये सून शीला बाळासाहेब पालवे ह्या जागेवर मयत झाल्या तर सासरे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने नगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. राहुरी तालुक्यातील कोंढवड येथील साहेबराव मस्के यांच्या वस्तीवर पहाटे चार वाजेच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून शेळी ओढून नेऊन तिचा घासाच्या शेतात फडशा पाडला. पहाटे बिबट्या वस्तीवर येताच शेळ्या व जनावरांनी आरडाओरडा सुरू केला. घरातील सदस्यांनी बाहेर येऊन पाहिले असता एक शेळी बिबट्याने तोंडात धरून उचलून नेऊन धूम ठोकली. गेल्या आठ दिवसापासून या परिसरात अनेक शेतकऱ्यांचे पाळीव कुत्रे या बिबट्याने फस्त केल्यात. वन विभागाने परिसरात पिंजरा लावून बिबट्याला तत्काळ जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.